मंडळी, दिवाळी म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता सण आणि या दिवाळीच्या दिवशी आपण सगळेजण दिवे लावत असतो आणि अंधारातून प्रकाशाकडे जात असतो. या दिव्याचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. आपल्या सगळ्यांनी दिवाळीच्या दिवशी आपण दिवे लावले पाहिजे. परंतु मंडळी, आपण अशा पाच ठिकाणी दिवे लावायचे आहेत. तुम्ही जर त्या पाच ठिकाणी दिवे लावले तर माझी शंभर टक्के गॅरंटी आहे, तुमचं जगात कोणीही वाकडं करू शकत नाही. कोणी वाकडं जर करत असेल तर त्या माणसाला त्याचं प्रत्युत्तर भेटणार. लोक तुमचं चांगलं जर होऊ देत नसतील तर तुमचं शंभर टक्के चांगलं होणार. काही लोक तुमच्यावर जादूटोणा करत असतील तर तुमच्यावर जादूटोणा होणार नाही. तुम्हाला कोणाची साडेसाती लागणार नाही. तुमच्या घराची प्रगती होईल, तुम्ही धनवान होताल, तुम्हाला काही त्रास होणार नाही. तुमच्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहणार. सगळ्या घरातल्या भांडणं तडणं कटकटी आडी अडचणी सगळं संपणार. घरातल्या लहान मुलांची दुखणे सुखणे सगळं संपणार. म्हणजे तुम्ही सुखी आणि समृद्धी जीवन जगाल. फक्त काय करायचं मी सांगतो, त्या पाच ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे आहेत. आणि जर तुम्ही दिवे लावले ना तर मंडळी, या दिवाळीला तुमच्यावर नक्कीच वरच्या ईश्वराची कृपा होईल. फक्त कोणते पाच ठिकाणं आहेत त्या ठिकाणी तुम्ही दिवा लावा. आवर्जून तुम्ही सगळेजण दिवे लावत असाल, परंतु या पाच ठिकाणी तुम्हाला आवर्जून दिवा लावायचा आहे. त्या पाच ठिकाणाची नावं काय, ती कोणती ठिकाणं आणि काय फायदा होतो हे सगळं सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शंभर टक्के बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला जर सुखी जीवन जगायचं असेल, समृद्ध जीवन जगायचं असेल आणि तुमच्या जीवनातल्या अडीअडचणीला नायनाट करायचा असेल, संकटांचा नायनाट करायचा असेल तर मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही करायचा आहे. दिवाळीच्या दिवशी अशा पाच ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे आहेत. तुम्ही जर त्या पाच ठिकाणी दिवे लावले तर शंभर टक्के तुमच्या घराची प्रगती होणार, कोणी तुमचं वाईट करू शकणार नाही. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, पहिली जागा आहे बघा आपल्या घरातील गायींचा गोठा. ज्या ठिकाणी आपण जनावर बांधतो, गायी बांधतो, बैल बांधतो, त्या गायीच्या गोठ्यामध्ये आपण एक दिवा लावायचा, शंभर टक्के लावायचा. या गायीच्या गोठ्यात जर आपण दिवा लावला ना मंडळी, तर गायीच्या आशीर्वादाने आपल्यावर शुक्रग्रह प्रसन्न होतो आणि या शुक्रग्रहाच्या कृपा आशीर्वादाने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून लक्षात घ्या. आणि गायीमध्ये तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तेहतीस कोटी देव असतात आणि गायीमध्ये पावर असते. ती पावर तुम्हाला त्या ठिकाणी शक्तिवान ऊर्जावान बनवेल. म्हणून गायीच्या गोठ्यामध्ये एक दिवा आवर्जून लावायचा. मंडळी, दुसरा दिवा लावायचा आहे बघा वडाच्या, पिंपळाच्या आणि तुळशीच्या झाडाखाली. कोणते कोणते झाडं? वडाचं झाड, पिंपळाचं झाड आणि तुळशीचं झाड. या तीन झाडाच्या खाली तुम्हाला आवर्जून दिवे लावायचे आहेत. काय होतं या तीन झाडांखाली दिवे लावल्यावर मंडळी? वडाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर आपला पितृदोष नष्ट होऊन जातो. पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर त्या ठिकाणी आपल्या घरातला वास्तुदोष दूर होऊन जातो. आणि तुळशीच्या झाडाखाली दिवा लावला तर भगवान नारायणाची कृपा आपल्यावर होते. म्हणजे काय, या तीन झाडाच्या खाली दिवा शंभर टक्के लावायचा. आणि मंडळी, आता तिसरा दिवा लावायचा आपल्या घरातल्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यावरती.
आपल्या घरामध्ये जो दक्षिण दिशेला कोपरा असतो त्या दिशेला आपण दिवा लावायचा. या दिव्याच्या हा दिवा का लावायचा मंडळी? हा दिवा यमदीपदान म्हणून ओळखला जातो. भगवान यमराजाला तो दिवा समर्पित असतो. आपले जे पूर्वज असतात, आपले जे पितर असतात, त्यांचा पितृदोष आपल्याला लागत नाही, त्यांचा उलट आशीर्वाद लागेल म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. घरातल्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यावरती लावायचा आहे. तर मंडळी चौथा दिवा आहे बघा, आपल्या शेतामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. आता बघा बरेच मंडळी गावामध्ये घरामध्ये दिवे लावत असतात, घराच्या छतावर दिवे लावत असतात, परंतु शेतामध्ये कोणीही दिवा लावलेला मी आतापर्यंत कोणाला बघितलं नाही. मंडळी ज्या शेताच्या जीवावर आपल्या संपूर्ण जगाची तहान भूक त्या ठिकाणी भागवल्या जाते, त्या शेताच्या काळ्या आईच्या धरणी माईच्या जीवावर आपण जीवन जगतो, त्या शेतामध्ये आपण एक दिवा अवश्य लावला पाहिजे. याचं कारण काय, या शेतामध्ये जे समृद्धी येते, जे पीक येतं ते अजून वाढेल, त्याचं उत्पन्न वाढेल, म्हणून आपल्या घरातल्या आपलं जे घरचं शेत असते त्या शेतामध्ये आपण दिवा लावायचा. मंडळी पाचवा दिवा बघा आपल्या घरातल्या किचन रूममध्ये, आपलं जे घरातलं किचन रूम आहे त्या किचन रूममध्ये आपल्याला पाचवा दिवा लावायचा आहे. कशामुळे लावायचा? आपल्यावर अन्न मा अन्नपूर्णा मातेची कृपा व्हावी म्हणून आपण तो दिवा लावायचा. तर मंडळी अशा पाच ठिकाणी तुम्ही दिवे लावत नाहीत, आता लावायला सुरुवात करा. तर मंडळी शंभर टक्के या पाच ठिकाणी दिवे लावा, तुमचं चांगलं कल्याण होईल, तुमचं नक्कीच देव चांगलं करीत. शुभम भवतु. सर्वांना दिवाळीच्या माझ्याकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.